लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची e-KYC प्रक्रिया सुरळीत सुरू आहे. लाडक्या बहिणींनो, असंख्य लाडक्या बहिणींची केवायसी प्रक्रिया कंप्लीट झालेली आहे, पण असंख्य लाडक्या बहिणी अजूनही e-KYC प्रक्रियेपासून वंचित आहे, कारण त्यांच्याकडे सेकंड ओटीपीचा इश्यू चालू आहे, त्यांच्याकडे पती नाही आहे, त्यांच्याकडे वडील नाही आहे, त्यांनी होय च्या जागी नाही केलं, नाहीच्या जागी होय केलं. सोबतच त्यांनी जेव्हा कास्ट निवडायची होती म्हणजे जाती किंवा प्रवर्ग निवडायचा होता तिथे सुद्धा ते चुकलेले आहेत. फ्रॉड वेबसाईटवर त्यांनी e-KYC केली आहे, त्यांचं नाव पात्र यादीमध्ये नाही आणि अनेक इश्यूजना, अनेक त्यांना टेन्शनना पुढे जावं लागत आहे, अनेक अडथळ्यांना समोर जावं लागत आहे. अशा प्रत्येक प्रश्नांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सॉल्व्ह करून देणार आहे. प्रत्येक प्रश्नांचे उत्तर मी या ठिकाणी तुम्हाला देणार आहे. कारण लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला सांगितलं होतं की सत्तावीस ऑक्टोबरलाच मी कुठे गेलो होतो म्हटलं, मुंबईला गेलो होतो आणि महाराष्ट्राचं जे सामाजिक आणि न्याय जे विशेष विभाग आहे आणि त्याच्यानंतर महिला व बाल विकास विभाग आहे, या दोन्ही डिपार्टमेंटला मी स्वतः व्हिजिट करून आलेलो आहे आणि त्या माध्यमातून आपल्यासमोर एक मोठा निर्णय आलेला आहे सरकारमार्फत. पण लाडक्या बहिणींनो, सरकारने अजूनही त्याच्यावर जी आर काढलेला नाहीये आणि सरकार शनिवारपर्यंत याच्यावर जी आर काढणार होतं पण अजूनही काढलेला नाहीये. तर या संदर्भात माझ्या मित्रांकडनं आणि माझ्या जे सरकारी बांधव आहे यांच्याकडनं आपल्याला सविस्तर इन्फॉर्मेशन भेटलेली आहे की काय करायचं आहे, ज्या बहिणींकडे पती नाही आहे, वडील नाही आहे, सगळं सगळं व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओला पहिल्यांदा बघत असाल तर नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, चॅनलला लाईक करून ठेवा, कारण लाडक्या बहिणींनो या ठिकाणी तुम्हाला ऑथेंटिक आणि एकदम परफेक्ट अशी इन्फॉर्मेशन भेटणार आहे. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला योग्य पद्धतीने भेटणार आहे आणि हे उत्तर तुम्हाला कुठेच भेटणार नाही, कारण मी स्वतः महाराष्ट्राचं जे महिला व बाल विकास विभाग आहे याच्या प्रमुखांशी मी स्वतः चर्चा केलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतोय. बघा लाडक्या बहिणींनो, सर्वात पहिला प्रश्न आहे लाडक्या बहिणींचा की दादा, आम्ही जेव्हा पती आणि वडिलांचा ओटीपी टाकल्यानंतर जो दोन प्रश्न येतात त्या प्रश्नांमध्ये आम्ही चुका केलेल्या आहेत. आत्ताच रिसेंटली एका बहिणीने मला प्रश्न विचारलेला होता कमेंट बॉक्समध्ये, तो प्रश्न मी या ठिकाणी त्यांचा सॉल्व्ह करणार आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्त वेतन घेत नाहीत. येस, आप जर तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी सेवानिवृत्त वेतन घेत असेल किंवा तुम्ही राज्य सरकारमध्ये किंवा केंद्र सरकारमध्ये सेवाकृत आहात, तुमची सेवा देत आहेत, अशा वेळेस तुम्ही काय करायला पाहिजे इथे लाडक्या बहिणींनो, नाही करायला पाहिजे. जर तुम्ही तुमच्या फॅमिलीमधला कोणी व्यक्ती सरकारी पगार घेत असेल किंवा निवृत्त वेतन घेत असेल तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं नाही. पण इथे काय म्हटलंय, घेत नाहीत, म्हणजे इथे तुमचं उत्तर काय आलं पाहिजे, होय तुमचं उत्तर यायला पाहिजे, बरोबर. पहिला प्रश्न सुटला. पहिल्या प्रश्नामध्ये आपल्या फॅमिलीमधला कोणताही व्यक्ती सेवानिवृत्त वेतन घेत नाही म्हणजे होय. दुसरा प्रश्न आहे, माझ्या कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे, बरोबर. या प्रश्नाचं उत्तर काय असायला पाहिजे, मी तीन कॅटेगरीचे महिला सांगतो, लाभार्थी सांगतो, त्या बहिणींनी या ठिकाणी होय करायचं आहे आणि बाकीच्या बहिणींनी या ठिकाणी काय करायचं आहे लाडक्या बहिणींनो, नाही करायचं आहे. बघा, कुटुंबामध्ये एकच महिला असेल, एकच महिला असेल, एकच बहीण असेल, तीच लाभ घेत आहे, यांनी काय करायचं इथे होय करायचं. समजा एका फॅमिलीमध्ये दोन महिला आहेत, दोन महिला आहेत, दोन्हीही अविवाहित आहेत, तर त्यांनी सुद्धा इथे काय करायचं, होय करायचं. एका फॅमिलीमध्ये दोन महिला आहेत, दोन्हीही विवाहित आहेत, विवाहित आहे, त्यांनी सुद्धा होय करायचं. चौथा जर तुम्ही बघितलं असेल, एका फॅमिलीमध्ये दोन महिला आहेत आणि त्यांच्या फॅमिलीमध्ये एक अविवाहित आणि दुसरी विवाहित महिला आहे, तर अशा चारही प्रकारच्या बहिणींनी इथे काय करायचं, होय करायचं. पण जर दोन पेक्षा जास्त महिला असेल त्यांनी या ठिकाणी काय करायचं, नाही करायचं. बरोबर. उपकृत क्रमांक एक आणि दोन मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाई करण्यात येईल. हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, म्हणून आपण देणार नाही. हे सरकारचे निकष आहे आणि त्याच्यानुसार आपण सांगितलेलं आहे. मग आता या बहिणींनी या ठिकाणी चूक केली आहे, त्यांना एडिटचं ऑप्शन येणार आहे का? एडिटचं ऑप्शन, तर याचं तुम्हाला सांगतो मी, एडिटचं ऑप्शन येणार नाही म्हणजे नाही. मी सत्तावीस तारखेला सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेलं होतं एडिटचं ऑप्शन येणार नाही. मग लाडक्या बहिणींनो, एडिटचं ऑप्शन येणार नाही, मग आता एडिटचं ऑप्शन येणार नाही तर आमचे पात्रता फॉर्म अपात्र ठरतील का? तर याचं उत्तर आहे तुमचे फॉर्म अपात्र ठरणार नाही. त्या छोट्या चुकांमुळे लाडक्या बहिणींनो तुमचे फॉर्म अपात्र ठरणार नाही हे मी तुम्हाला सांगतो. कारण इथे पती आणि वडिलांची इन्फॉर्मेशन भेटलेली होती, त्यांच्याच माध्यमातून कुटुंबातील जे काही इन्कम असेल त्याच्या माध्यमातून तुमचा फॉर्म पात्र किंवा पात्र ठरू शकतो. या दोन गोष्टींमध्ये होय किंवा नाही किंवा होय किंवा नाही मध्ये झालं तर तुमचा फॉर्म पात्र ठरणार नाही, याची शाश्वती जे महाराष्ट्राचे महिला बाल विकास प्रमुख आहे त्यांनी आपल्याला याची माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो, तुमचा दुसरा प्रश्न होता, त्या ज्या बहिणींकडे पती नाही आणि वडील नाही अशा बहिणींनी काय करायला पाहिजे? अशा बहिणींसाठी शनिवारपर्यंत अपडेट येणार होती, पण अजूनही अपडेट आली का? नाही. आली का? नाही. पण लाडक्या बहिणींनो, त्याच सरांनी मला सांगितलेलं आहे की hundred and one percent hundred and one percent इथं हंड्रेड पर्सेंट मी थाउजंड पर्सेंट म्हणतो, त्यांनी गॅरंटी दिली आहे की येणाऱ्या दोन ते तीन दिवसांमध्ये, शनिवारपर्यंतच येणार होती, आजचा रविवार आहे तरी सुद्धा आलेलं नाही, तर त्यांनी कमेंट दिलेली आहे की येणाऱ्या दोन ते तीन दिवसांमध्ये म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार या तीन दिवसांमध्ये तुम्हाला वडील किंवा पती समजा हे नसतील तर आपल्या नातेवाईक पैकी जे आपले आई असेल, बहीण असेल, भाऊ असेल किंवा आपल्या पतींकडले कोणी असेल तर त्यांच्यापैकी कोणाचा तरी तुम्हाला आधार कार्ड टाकण्याची सेवा दिले जाणार आहे. तो सो don't वरी, तुमचा हा प्रश्न या ठिकाणी सॉल्व्ह केला जाणार आहे. त्याच्यानंतर त्यांनी त्या महिला व बाल विकास प्रमुखांनी मला एक अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी दिली आहे. ज्या बहिणींना वडील नाही, पती नाही, त्या याची माहिती मी एकदम व्हिडिओच्या शेवटीला देणार आहे, कारण की अत्यंत महत्त्वाची असणार आहे. म्हणून लाडक्या बहिणींना व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. दुसरा प्रश्न आहे लाडक्या बहिणींचा, की ज्या बहिणींनी जात आणि प्रवर्गमध्ये चुका केल्या, जात आणि प्रवर्ग म्हणजे जाती आणि प्रवर्ग निवडताना चुका केल्या. म्हणून बघा मी इथे तुम्हाला दोन्ही इंग्लिश आणि मराठीमध्ये दोन्हीमध्ये आणलं. ज्या ज्या बहिणींची केवायसी व्हायची असेल त्यांनी योग्य पद्धतीने निवडा, बरोबर. बघा एस सी म्हणजेच काय, अनुसूचित जाती, एस टी म्हणजे काय, अनुसूचित जमाती, ओबीसी म्हणजे काय, इतर मागासवर्गीय, एन एन टी ए म्हणजे काय, विमुक्त जाती अ, एन टी बी म्हणजे काय, भटक्या जाती बी, एन टी सी म्हणजे भटक्या जाती क, एन टी डी म्हणजे भटक्या जाती डी, एस बी सी म्हणजे विशेष मागासवर्ग आणि ओपन म्हणजे सर्वसामान्य, ओपन म्हणजे सर्वसामान्य. आत्ताच काही कालावधीच्या अगोदर लाडक्या बहिणी की दादा मी फॉर्म हा मी ओपन कॅटेगरीमधून आहे, तर मी सर्वसामान्य टिक करू का? तर येस, त्या बहिणींनी काय सर्वसामान्य टिक करायला पाहिजे. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो, अनेक बहिणींचे इश्यू चालू आहे, फ्रॉड वेबसाईट, फ्रॉड वेबसाईट, बरोबर. लाडक्या बहिणींनो घाबरू नका, आता ती जी फ्रॉड वेबसाईट आहे इथे तुम्हाला कुठेच दिसणार नाही, कारण सरकारी कर्मचाऱ्यांनी त्याच्यावर कारवाई करून ती बंद केली आहे. बघा मी गुगलमध्ये टाकलं लाडकी बहीण योजना, त्याच्या संदर्भात टाकल्यानंतर बघा पहिल्या दोन वेबसाईट आपल्या समोर ओपन झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in आणि सेकंड सुद्धा तीच आहे Ladki Bahin dot Maharashtra dot G O V in. या दोनपैकी कोणत्याही वेबसाईटला जाऊन तुमची प्रक्रिया पूर्णपणे आता कंप्लीट करू शकता. ज्या बहिणी त्या फ्रॉड वेबसाईटवरून काय झाली असेल, ई केवायसी झाली असेल, तर लाडक्या बहिणींनो मी इथे हेच म्हणू शकतो की तुमच्या अकाउंटमध्ये जे पैसे असतील ते सध्याच्याच ठिकाणी लगे लगेच्या लगे काढून घ्या, अन्यथा तुमच्या अकाउंटमधले पैसे जाऊ शकतात. तर तिथे झाली असेल तुम्हाला इथे सुद्धा डबल या वेबसाईटला ई केवायसी करावी लागणार म्हणजे लागणार. त्यानंतर लाडक्या बहिणींचा प्रश्न आहे की अनेक इश्यूजना आम्हाला समोर जावं लागत आहे, अनेक अडीअडचण अडीअडचणींना आम्हाला समोर जावं लागत आहे. म्हणजेच काय, त्यापैकी पहिली अडचण म्हणजे एरर. की काही आता कसं झालंय की ई केवायसीची शेवटची दिनांक आली आहे, बरोबर. अठरा नोव्हेंबर पर्यंत सर्वांना ई केवायसी प्रक्रिया कंप्लीट करायची आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो unable to send O T P हा जो इश्यू आहे की अनेक लाडक्या बहिणी एकसोबत करताय म्हणून हा इश्यू येतोय, घाबरू नका, हा इश्यू दोन ते तीन वेळा केल्यानंतर दूर होतो. नंतर सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीमध्ये समाविष्ट नाही अशा पद्धतीचा एरर येत आहे, इथेही घाबरू नका लाडक्या बहिणींनो. तुमचं ज्या बहिणींना आता ज्या पात्र यादीमध्ये नाही आहेत, लक्षात घ्या, जून जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये अपात्र ठरल्या होत्या, पण त्यांना सप्टेंबरचा हप्ता भेटलेला होता. हा जो सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीमध्ये समाविष्ट नाही, तुम्ही दोन तीन वेळा असं करून बघा, हा प्रॉब्लेम सुद्धा तुमचा दूर होऊ शकतो. हा आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यादीत नाही, म्हणजे हा जो एरर येत आहे ना लाडक्या बहिणींनो, हा मी स्वतःचा म्हणजे माझा मेलचा आधार क्रमांक टाकून दिल पाहिला होता म्हणून अशा पद्धतीचा एरर आला. पण ही माझी बहीण होती, तिचा टाकून पाहिला, तिचा एरर आला, पण दोन ते तीन दिवसानंतर मी करून पाहिला, योग्य पद्धतीने झाला. आणि चौथा एरर येतोय we are experiencing high traffic, please try again later, अशा पद्धतीचा एरर घाबरू नका, दोन ते तीन वेळा प्रयत्न करा, तुमचा हाही प्रश्न सॉल्व्ह केला जाईल. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, ज्या बद्दल ज्या गोष्टीची मी तुम्हाला थांबून ठेवलं होतं ती म्हणजे काय, ज्या बहिणींकडे वडील नाही, पती नाही, पतीसोबत घटस्फोट झालेला आहे, केवायसी कशी करायची यासाठी सरकारने नवीन मार्ग आणला का? येस लाडक्या बहिणींनो, बघा सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं आहे हे सांगतोय, आणि ही इन्फॉर्मेशन तुम्हाला कोणीच देणार नाही आहे, कुठेच देणार नाही आहे, फक्त आपल्या चॅनलला मिळणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींकडे वडील नाही किंवा पती नाही त्या बहिणींनी काय करायचं अत्यंत महत्वाची आहे आणि प्रत्येक महाराष्ट्रातील बहिणींपर्यंत पोहोचवा, कारण की कोणाची वंचित राहू नये. अठरा नोव्हेंबर ही लास्ट डेट आहे, त्याच्या अगोदर ई केवायसी करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय आचारसंहिता लागेल आणि मग सगळं बंद होऊन जाईल लाडक्या बहिणींनो. म्हणून अठरा नोव्हेंबर पर्यंत प्रत्येक बहिणी केवायसी गरजेचं आहे. आता ज्या बहिणींकडे वडील नाही आहे, पती नाही, त्यांनी काय करायचं? त्यांनी सर्वात पहिले ई केवायसी करायची. म्हणजेच काय, ई केवायसी, आमच्या तर सेकंड ओटीपीचा प्रॉब्लेम आहे, आम्ही ई केवायसी काय, तर अशा बहिणींनी काय करा, स्वतःचा पहिले ई केवायसी करा.
स्वतःची ई केवायसी करा. म्हणजे काय, आपण डायरेक्ट वेबसाईटला गेलो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्याच्यावर गेल्यानंतर तुम्हाला ई केवायसीची लिंक आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आणि तुम्हाला काय म्हटलं तर लाभार्थ्याचा आधार क्रमांक टाकला, आधार क्रमांक टाकला, कॅप्चा कोड टाकला, मी सहमत आहे वर टिक केलं, ओटीपी पाठवा, सेंड केलं. तुमच्या मोबाईल नंबरवर काही ओटीपी तुम्ही ते सबमिट केला. ओटीपी ओटीपी सबमिट केल्यानंतर तुम्ही काय करणार, नेक्स्ट पेजला जाणार. ते तुम्हाला वडील आणि पतींचा आधार क्रमांक टाकायचा. तुम्ही म्हणाल सर आमच्याकडे आहेच नाही. लाडक्या बहिणींनो, जे महाराष्ट्राचे महिला व बाल विकास विभागाचे प्रमुख आहेत त्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला की वडील आणि पतीचा आधार क्रमांक याच्यासाठी काय येणार आहे, बायपास प्रोसिजर येणार आहे. किंवा दुसरंही त्यांनी सांगितलं, नातेवाईकांपैकी कोणाचा तरी तुम्हाला आधार क्रमांक टाकावा लागेल. पण ते अपडेट किती येईल, बुधवार ते गुरुवारपर्यंत. मी कधी बोललो तुम्हाला शनिवारपर्यंत, पण अजून आलेलं नाही. म्हणून मी त्या माझ्या ते माझे विद्यार्थीच आहे म्हणून मी त्यांना फोन केला, माझे कलिग आहे, मी त्यांना फोन केला आणि त्यांच्या माध्यमातून मी त्यांना विचारलं की काय आहे. त्यांनी सांगितलं की बायपास वेळ झाला, ते बुधवार किंवा गुरुवारपर्यंत येणार आहे. त्याच्या माध्यमातून मी लाडक्या बहिणींना तुम्हाला सांगतोय की त्यांनी सांगितलं की लाडक्या बहिणींना, ज्या ज्या बहिणींची ई केवायसी राहिली आहे त्यांना half e K Y C complete करायला सांगा. हाफ केवायसी कंप्लीट करा म्हणजेच काय, तुमची तर ई केवायसी कंप्लीट करून घ्या. म्हणजे जेव्हा तुम्हाला ई केवायसी करायची असेल, वडील किंवा पतीचा जे बायपास आहे किंवा नातेवाईकांचा ॲड्रेस ॲड करायचा असेल किंवा आधार क्रमांक, त्यावेळेस ते इझिली होऊन जाईल. म्हणून लाडक्या बहिणींना समजलं असेल मला काय सांगायचं आहे आणि मी एकमेव असेल की तुमचा हा जो प्रश्न आहे या ठिकाणी सॉल्व्ह केलेला. त्यानंतर काही बहिणांचा असे इश्यूज होते, बहिणांना ओटीपीच येत नव्हता, बरोबर, ओटीपी येत नव्हता आणि त्यांची त्यांना म्हणजे त्यांची ई केवायसी झाली असा मेसेज येत होता. पण असं कुठेही होणार नाही या लाडक्या बहिणींनो, हे चुकीचा प्रश्न आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतोय असं कधीच होणार नाही की तुमची ओटीपी आल्यानंतरच तुमची केवायसी कंप्लीट होईल, अदरवाईज होणार नाही. आणि I hope मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाला या ठिकाणी सॉल्व्ह केलेला आहे, तुमच्या प्रत्येक प्रश्नांना या ठिकाणी मी उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजूनही तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका आणि महाराष्ट्रातील तमाम बहिणी त्या व्हिडिओला पोहोचवा, जेणेकरून कोणत्याच बहिणीचा प्रश्न राहणार नाही. चला तर लाडक्या बहिणींना लवकरात लवकर ई केवायसी प्रक्रिया कंप्लीट करून घ्या, कारण की अठरा नोव्हेंबर आता शेवटची तारीख आहे. ज्या बहिणींकडे वडील नाही आहे, पती नाही, त्यांनी स्वतःची तरी ई केवायसी कंप्लीट करा. आणि वडील आणि पतीबद्दल जेव्हा बायपास किंवा नातेवाईकांचं आधार क्रमांक टाकायचा असेल त्यावेळेस आपण ते तेव्हाच्या तेव्हा करून घेऊया. थांबतो आणि नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ई के